An apple a day keeps doctor away ही म्हण ऐकली नाही असं होऊच शकत नाही. तुमच्या माझ्यासारख्या बहुतांश लोकांनी ही म्हण ऐकली आहे आणि आपल्याला माहिती आहे. संशोधक म्हणतात सफरचंद खाणं आणि डॉक्टरांकडे जावं लागणं यात तसा काही संबंध नाही. मग ही म्हण आली तरी कुठून? या व्हिडिओच्या माध्यमातून या मागचं रहस्य उलगडूया. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. रोज एक सफरचंद खा, डॉक्टरांपासून लांब राहा. हे वाक्य अठराशे सहासष्ट साली इंग्लंडमध्ये वेल्समध्ये लिहिलेल्या एका लेखातून आलंय. विकिपीडियाच्या माहितीनुसार हे वाक्य पहिल्यांदा नोट्स अँड क्वेरीजमध्ये जे पी फिलिप्स यांनी अठराशे सहासष्ट साली लिहिलं होतं. त्यानंतर अठराशे सत्याऐंशी सालापासून विविध प्रिंट माध्यमातून हे वाक्य छापल्याची नोंद आहे. युनिव्हर्सिटी ऑफ नॉट्रडॅम विद्यापीठाच्या वेबसाईटवर मला याचं ओरिजिनल वाक्य मिळालं. ते वाक्य आहे, Eat an apple on going to bed and you will keep the doctor from earning his bread. सोप्या शब्दात, रात्री झोपण्यापूर्वी एक सफरचंद खाल्लं तर डॉक्टरांच्या पोटावर पाय येईल किंवा ते पैसे मिळवू शकणार नाहीत असा याचा अर्थ होतो. इंग्लंडमधील पेम्ब्रोकशायर काउंटीमध्ये हे वाक्य बोललं जात होतं आणि त्याच भागातून हे वाक्य सर्वात पहिल्यांदा प्रचलितही झालं. तर एकोणीसशे तेरा साली An Apple a Day Keeps Doctor Away ही म्हण पुन्हा एकदा चर्चेत आली आणि अनेक ठिकाणी छापून देखील येऊ लागली, असं जामा इंटरनल मेडिसिन जर्नलमध्ये छापलेल्या सफरचंदांबाबतच्या रिसर्च पेपरमध्ये लिहिण्यात आलंय. या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. रिसर्च पेपर, संशोधन याबाबत सोप्या शब्दात विविध विषयांवरील माहितीसाठी तब्येत पाणी हे युट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्यामुळे An apple a day keeps doctor away किंवा या प्रोव्हर्बचा ओरिजिन काय आहे हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला.